नमस्कार, मी पूजा, आईपण आणि बाईपण भारी देवा या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. शनी हा परीक्षा बघणारा तर सूर्य हा भाग्याला लकाकी देणारा ग्रह. जेव्हा या दोघांचा संयोग होतो तेव्हा निश्चितच शुभ फळ मिळते. या संयोगाचा बाराही राशींवर प्रभाव पडणार आहे, म्हणून ज्योतिष अभ्यासकांनी एक साधा सोपा उपाय दिला आहे, जेणेकरून या दुर्लभ संयोगाचे शुभफळ जातकांना मिळू शकेल. याचबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकोणतीस मार्च रोजी शनिवार आहे आणि त्याच दिवशी शनी अमावस्या आणि सूर्यग्रहण देखील आहे. या दिवशी शनिदेव स्वतःच्याच कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. स्वराशीतच हे स्थलांतर असले तरी त्यामुळे इतर राशींच्या जीवनात अनेक बदल घडणार आहे. शनी आणि सूर्य यांच्या एकत्रित प्रभावासाठी एकोणतीस मार्चची सायंकाळ अतिशय महत्त्वाची आहे. त्या दिवशी ठीक सायंकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी पुढील उपाय करायचा आहे. शनी अमावस्या असल्याने हा उपाय सायंकाळीच करायचा आहे. त्यासाठी आठ वाजून अठरा मिनिटांची वेळ निवडण्याचे कारण म्हणजे आठ हा शनिदेवाचा अंक आहे आणि एक हा सूर्यदेवाचा. त्यामुळे ही वेळ चुकवू नका आणि पुढील उपाय करा. या दुर्लभ संयोगावर रात्री ठीक आठ वाजून अठरा मिनिटांनी आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर अर्थातच उंबरठ्याजवळ एक कणकेचा दिवा लावा आणि त्यात चार दिशेला चार वाती लावा. तो दिवा प्रज्वलित करा आणि शनिदेवाची पूजा करा. शनिदेवाची पूजा करत असताना शनिदेवाचे मंत्र किंवा रविस्तुती म्हणा. घरात मंगलमयी गोष्टी घडाव्यात यासाठी हा उपाय सुचवला आहे. चार दिशेला चार वाती लावल्यामुळे चारही दिशांनी येणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन शुभ वार्ता घडण्यास सुरुवात होईल. शनिदेवाची आणि सूर्यदेवाची कृपा होऊन तुमचे आयुष्य बदलून जाईल आणि मंगलमयी गोष्टीची सुरुवात होईल. त्यासाठी दिलेला उपाय नक्कीच करून बघा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आईपण आणि बाईपण भारी देवा या माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.